Amravati mission I S अमरावतीद्वारा तीनशे पन्नासाव्या शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं तीनशे पासष्ट व्याख्यानांच्या या शिवव्याख्यानमालेत आजच्या या बाराव्या भागात मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. बंधू आणि भगिनींनो, ही मिशन I एसची जी शिवव्याख्यानमाला आहे, या I S mission I एसचे संचालक डॉक्टर नरेशचंद्र काठोडे सर आणि मिशन I एसचे सहसंचालक डॉक्टर PRAVIN KHANDVE sir यांच्या सहकार्यातून छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेकाच्या निमित्तानं हा संवाद आजच्या या बाराव्या संवादामध्ये मी आपण जातो आहोत. आजचा विषय आहे राष्ट्रनिर्माता छत्रपती शिवाजी महाराज. या विषयावरती विवेचन आपण करणार आहोत. एक लक्षात घ्या, आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी राष्ट्रनिर्माणाचं अत्यंत महत्त्वाचं कार्य केलं अशा प्रकारचं वक्तव्य the rise of Maratha, Marathi सत्तेचा उदय यामध्ये रानडेंनी व्यक्त केलेलं आहे. हे खरं आहे. शिवाजी महाराजांचं आयुष्य हे स्वातंत्र्य रक्षणाच्या ध्येयानं प्रेरित होऊन अविश्रांत झगडणाऱ्या पण तरीही विचार आणि विवेकाची कास न सोडणाऱ्या मानवश्रेष्ठांचं श्रेष्ठ श्रेष्ठ असं चरित्र आहे. महाराजांचं ध्येय, त्यांची रणरणंगा रणरंग रणांगणातील कौशल्य, लष्करी डावपेच, वेळप्रसंगी माघार आणि संधी पाहून आक्रमण, आपण स्थापित असलेलं राज्य खऱ्या अर्थानं कल्याणकारी ठरवावं आणि आपल्या जनतेचा सर्वांगीण विकास व्हावा, आपलं जीवन सांस्कृतिक जीवन समृद्ध व्हावं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राष्ट्राची अस्मिता जागृत व्हावी, यासाठी शिवाजी महाराजांनी केलेल्या प्रयत्नांची पराकाष्ठा हे सर्व पाहता त्यांचं आयुष्य म्हणजे समकालीन लोकांना एक चमत्कार वाटतंय. आणि आजतागायत भारतातल्या अनेक पिढ्या त्यांच्या चरित्रानं भारावून गेलेल्या आहेत. छत्रपती शिवरायांचं ऐतिहासिक कार्य जर कोणतं असेल तर ते म्हणजे त्यांनी राष्ट्रनिर्माणाची भावना या देशामध्ये पहिल्यांदा निर्माण केली. खरं तर राष्ट्र ही संकल्पना लोकांच्या गडी उतरवणं हे काही सोपं काम नाही आहे. नेशन्स बिल्डिंग करण्याचं महत्त्वाचं काम शिवाजी राजांनी केलं आणि म्हणून मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांचं चरित्र हे केवळ रणांगणाच्या अर्थानं किंवा रणसंग्रामाच्या अर्थानं आपण बघ-, बघू नये, तर राष्ट्रनिर्माणाच्या दृष्टीनं शिवरायांचं चरित्र आपण बघितलं पाहिजे. आणि म्हणून रानडेंनी म्हटलेलं हे जे राष्ट्रनिर्माणाचं त्यांचं कार्य आहे हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. शिवरायांचा लढा हा जुलमी व्यवस्थेच्या विरोधामध्ये होता, तो कोणत्याही धर्मपंथाशी नव्हता. शिवरायांचं चरित्र सांगताना हिंदू मुसलमानांची ही लढाई होती अशा प्रकारचा भाग लोकांच्या मनावर काही व्यवस्था बिंबवण्याचा प्रयत्न करते, परंतु शिवरायांच्या चरित्राचा किंवा मराठ्यांच्या एकंदरीत स्वराज्याच्या लढ्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा शिवरायांचा लढा हा मोगली जुलमी व्यवस्थेच्या विरोधात तर होताच, पण वतनदार, जहागीरदार या स्वकीयांनी निर्माण केलेली ही जी जुलूम जुलमी व्यवस्था आहे त्याला भेदण्याच्याही व्यवस्था, त्याला भेदणे आणि त्यातून मुक्त करणे हे शिवरायांचं स्वराज्याचं खरं स्वप्न होतं. म्हणून शिवाजी महाराजांचं हिंदी स्वराज्य हे केवळ महाराष्ट्राचं नव्हतं, ते त्यामध्ये हिंदू धर्मांची जरी जोपासना करण्याचा प्रयत्न जरी होत असला तरी इतर धर्मियांच्या धर्मांचं संरक्षण करण्याची हमी आणि त्यांचा आचार धर्म पाळण्याची मुभा दिली जात होती. अशा प्रकारचं सुप्रसिद्ध प्रतिपादन सुप्रसिद्ध इतिहासकार वासी बेंद्रेंनी केलेलं आहे, ते मला या ठिकाणी महत्त्वाचं वाटतं. शिवरायांची राजनिष्ठा आणि देशनिष्ठा जी होती यामध्ये थोडंफार सुद्धा अंतर नाही आहे. साडेतीनशे वर्षाआधी राज्याभिषेकाचं सूत्र समजून घेण्यासाठी समजून जर आपल्याला घ्यायचं असेल तर छत्रपती शिवरायांचं राष्ट्रनिर्माणाचं किंवा राष्ट्रनिर्माता होणं ही त्यांची भूमिका मला वाटते या सगळ्या भूमिकेशी केंद्रस्थानी असली पाहिजे. म्हणून तीनशे पन्नासाव्या या राज्याभिषेकाच्या निमित्तानं शिवरायांची ही राष्ट्रनिर्माणाची भूमिका, स्वराज्याची भूमिका, धर्मसहिष्णु भूमिका या विचारांचा जागर होण्यासाठी ही शिवव्याख्यानमाला आपण आयोजित केलेली आहे. केवळ आसपासचा प्रदेश जिंकून राजा निर्माण करावं एवढ्यावरच हा राजा समाधानी असावा असं दिसत नाही. त्यांचं ध्येय अधिक उच्च कोटीचं होतं आणि म्हणून शिवरायांचा जो शेवटचा त्यांच्या आयुष्यातला भाग जेव्हा आपण बघतो, जो दक्षिण दिग्विजयसारखी अत्यंत महत्त्वाची मोहीम महाराजांनी काढली होती आणि ही मोहीम सुप्रसिद्ध अशी मोहीम आहे शिवरायांची. शिवरायांचं हिंदू पातशहा निर्माण करणं किंवा या देशा अखिल भारतीय भारतीय भारतामध्ये हे स्वराज्याची भावना निर्माण करणं ही शिवरायांच्या जीवनातलं अत्यंत महत्त्वाचं विजन होतं. म्हणून दक्षिण दिग्विजयमध्ये शिवरायांनी जी भागानगर, हैदराबाद, कर्नाटक, तामिळनाडू, तिरुपती असा जो दक्षिण दिग्विजयचा जो अत्यंत महत्त्वाचा ही जी महत्त्वाची मोहीम काढली, तर थेट शिवरायांची कर्नाटक भागामध्ये थेट कोरोमंडल किनाऱ्यापर्यंत त्यांनी धडक मारली. म्हणून सुप्रसिद्ध इतिहासकार आणि माजी कुलगुरू को शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे आप्पासाहेब पवारांनी जे म्हटलेलं आहे की शिवरायां ते असं म्हणतात की शिवरायांची ही दक्षिण दिग्विजय भूमिका जी भूमिका होती, मोहीम होती, ही शिवरायांच्या अखिल भारतीयत्व सिद्ध करणारी भूमिका होती. मुंबईकर इंग्रजांनी सुद्धा आपल्या डायरीमध्ये सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये शिवाजी राजांच्या एकंदरीत ध्येयासंदर्भात ते असं म्हणतात की मिर्झा राजे जयसिंग यांनी ताब्यात घेतलेले सर्व किल्ले शिवाजी राजांनी जिंकून घेतले असून विजापूर काबीज करण्याचा त्याचा मनसुबा आहे. एवढंच नव्हे तर दिल्लीवर धडक देऊन औरंगजेबाला कैद केल्याशिवाय तो ते आपले खडक म्यान करणार नाहीत अशी त्यांची प्रतिज्ञा आहे. म्हणजे हे जे स्टेटमेंट आहे सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मुंबईकर इंग्रजांच्या मध्ये समाविष्ट असलेल्या डायरीमध्ये, हे शिवरायांच्या अखिल भारतीय स्वराज्य निर्माणाचं, राष्ट्रनिर्माणाचं अत्यंत महत्त्वाचं स्टेटमेंट आहे.
म्हणून शिवाजी राजांनी भारतामध्ये हिंदू पदपातशाही निर्माण करणं, देशामध्ये स्वराज्य नावाचा विचार निर्माण करणं हे शिवराय शिवरायांचं खरंखुरं स्वप्न होतं. आणि मराठ्यांच्या या राज्याची महत्त्वाकांक्षा त्यांच्या सिंहासनावर आरूढ झालेल्या पुढच्या काळामध्ये संभाजी महाराज आणि राजाराम महाराजांनी या दोन सुपुत्रांनी निर्माण केलेली आपल्याला दिसते. सोळाशे ब्याऐंशीमध्ये जयपूरचा राजा रामसिंग याला धाडलेल्या पत्रात संभाजी राजांनी दिल्लीवर धडक देऊन औरंगजेब बादशहास कारागृहात डांबण्याची भाषा जी केलेली आहे, मला वाटतं ही जी भाषा जी संभाजी राजांनी केली हे व्हिजन मुळातच शिवरायांनी छत्रपती संभाजी महाराजांना दिलेलं होतं. आणि तोच विचार घेऊन संभाजीराजे पुढे राजाराम महाराज आणि पुढे पहिला पेशवा बाजीराव पेशवा या सर्व लोकांच्या एकंदरीत व्हिजनशी, त्यांच्या दृष्टीशी जेव्हा आपण लिंकअप करतो तेव्हा आपल्याला हे सिद्ध होतं की शिवरायांचं जे स्वप्न होतं, म्हणजे शिवरायांचा जो अकाली जर त्यांचं निधन झालं नसतं तर कदाचित या देशाचा इतिहास वेगळा राहिला असता. म्हणजे संभाजीराजांच्या हत्येनंतर राजाराम महाराज गादीवर आले, त्यावेळी मोगलांचा दक्षिणेमध्ये फार मोठा जोर होता. मराठ्यांची शेकडो किल्ले त्यांनी जिंकले आणि राजाराम महाराजांनी स्वराज्यात धोक्याचं वाटल्यामुळे ते महाराष्ट्रातून कर्नाटकात जिंजीकडे, म्हणजे जिंजीचा जो किल्ला आहे तो आज तामिळनाडूमध्ये आहे, तिथेही मोगलांनी वेढा दिला होता. मग अशा वेळी येसुबाई साहेब आणि त्यांचे शाहू, त्यांचे पुत्र शाहू, छोटेसे शाहू हे मोगलांचे कैदी बनले. अशाही संकटाच्या काळामध्ये मराठी मराठे लढत होते आणि अशा आणि किल्ले जिंकून घेत होते. हे जी ही अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये जो सव्वीस वर्ष मराठ्यांनी जो आलमगीर औरंगजेबाशी जो लढा दिला होता त्यात थोडीशी सुद्धा ढील केली नव्हती. शिवचरित्रामधल्या साहित्य खंड पाचमध्ये पृष्ठ दहा आणि बारा यामध्ये, दहा ते बारा यामध्ये उल्लेख आलेला आहे पत्राचा एका. सोळाशे एक्क्याण्णवमध्ये औरंगजेबाशी लढण्यासाठी मराठा सरदारांना प्रोत्साहित करण्यासाठी राजाराम महाराजांनी पत्र लिहिलं होतं. ते असं म्हणतात की हनुमंतराव कृष्णाजी घोरपडे या पितापुत्रांनी दिलेली सनद याच्यामध्ये उपलब्ध आहे. या संधीत त्यांनी रायगड, विजापूर, भागानगर, औरंगाबाद, शेवटी दिल्ली काबीज केल्यानंतर त्यांना द्यायच्या सरंजामाचा मजकूर आहे. उभयतांना एकूण सहा लक्ष होनांचा सरंजाम मिळणार होता आणि त्यापैकी दिल्ली घेतल्यावर तीन लक्ष होनांचा सरंजाम बहाल केला जाणार होता. हा अत्यंत महत्त्वाचा उल्लेख याच्यामध्ये आलेला आहे. सुप्रसिद्ध इतिहासतज्ञ अ रा कुलकर्णी म्हणतात, शिवाजी महाराजांनी काळाची पावलं ओळखली होती, काळाच्या पुढे जाणारा तो एक दृष्टा महापुरुष होता. म्हणूनच इंग्रजांनी the greatest diplomat of eastern part असा शिवाजी राजांचा अत्यंत सुप्रसिद्ध मुत्सद्दी असा उल्लेख शिवाजी महाराजांचा केलेला आहे. या ऐतिहासिक डॉक्युमेंटच्या आधारे, ऐतिहासिक स्टेटमेंटच्या आधारे शिवरायांचं हे राष्ट्रनिर्माणाचं जे कार्य आहे, ही त्यांची भूमिका आहे. मला मला वाटते ही महत्त्वाची भूमिका आहे.
मुंबईकर इंग्रज सुद्धा लिहितात की समर्थ विजेता होण्याच्या महत्वाकांक्षेने शिवाजी गेल्या पावसाळ्याच्या अखेरीस रायरी राजगड सोडून कर्नाटकवर चालून गेला. त्याच्याच फौजेने दोन हजार घोडदळ, चाळीस हजार सैन्य घेऊन सीझरच्या स्पेनमध्ये तो सीझरच्या स्पेनप्रमाणे तो आला होता. त्याने पाहिलं, त्यानं जिंकलं. अशा विजयामागे विजय मिळवत त्याने सोने, हिरे, पाचू, मानके वगैरेच्या रूपामध्ये इतकी संपत्ती संपादन केली की त्याच्या अनेक पुढील लढ्यासाठी ती महत्त्वाची उपयोगाची पडेल. अशा प्रकारचा संदर्भ मुंबईकर इंग्रजांच्या डायरीमधला पत्रातला मराठ्यांच्या इतिहासाचे साधनं खंड पंधरा पत्र क्रमांक दोनशे अडुसष्ट दिनांक सतरा एप्रिल सोळाशे पंचेचाळीस मधला हा संदर्भ आलेला आहे. शिवाजी महाराजांची दिल्लीवर चालून जाण्याची जी मोहीम होती, या मोहिमेचा संदर्भ, या मोहिमेचा धागादोरा या पत्रामध्ये जे मी तुम्हाला रीड करून दाखवलं या पत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. शिवरायांची दक्षिण दिग्विजयनंतरची जी पुढची जी व्हिजन दृष्टी, जी दृष्टी होती ती दिल्लीचं तख्त मिळवण्याची होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे दिल्लीचं तख्त घेणं, आलमगीर औरंगजेबाला जेरीस आणणं आणि त्यातून दक्षिण दिग्विजय करत संपूर्ण देशाच्या पातळीवरती राष्ट्रनिर्माणाचं, स्वराज्य निर्माणाचं आणि या देशाला जुलमी व्यवस्थेच्या विरोधात लढण्याची प्रेरणा देऊन या देशातल्या सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य रयतेला, सर्वसामान्य शेतकऱ्याला या जुलमातून मुक्त करण्याची दृष्टी शिवरायांची होती. आणि म्हणून शिवाजी राजांचं ही राष्ट्रनिर्माता होणं मला किती महत्त्वाचं वाटतं. मी शिवाजी the great या ग्रंथामध्ये डॉक्टर बाळकृष्ण यांनी खंड दोन आणि विभाग एक पृष्ठ दोनशे त्रेपन्न वरती मुंबईहून आलेलं एक इंग्रजांचं सोळाशे अठ्ठ्याहत्तरचं पत्र आहे. ज्यावेळी शिवाजी राजांनी शिवाजी राजांचा जो सोबत जो मिर्झा राजे जयसिंगांचा पुरंदरचा तह होता आणि आपल्या स्वराज्याचा संपूर्ण ऐंशी टक्क्याहून अधिक घास मिर्झा राजा जयसिंगांनी पुरंदरच्या तहामध्ये घेतला आणि जवळपास दोनशे तीसहून अधिक किल्ले छत्रपती शिवाजी राजांना म्हणजे आपल्या स्वराज्यामधून आपल्याला मोघलांना द्यावे लागले आणि आग्र्याच्या भेटीचाही निर्णय शिवाजी राजांना घ्यावा लागला. त्या संदर्भामधला हा उल्लेख करताना बाळकृष्ण असं म्हणतात या पत्राचा की शिवाजी सध्या बंकापूर नजीक आलेला आहे. आल्या आल्या आपल्या डो डोळ्यात भरणाऱ्या सैनिकांच्या साहाय्याने त्यांनी हा हा म्हणता सारा मुलूक काबीज केला. म्हणजे जेव्हा महाराजांची आग्र्याहून सुटका झाली आणि सुटकेनंतरचा हा उल्लेख आहे. राजा जयसिंगाच्या स्वाधीन केलेले तेवीस दुर्गम किल्ले आठ महिन्याच्या आत त्यांना जिंकून घेतले आणि विजापूर काबीज करून पुढे दिल्ली चाल करून औरंगजेबाला दिल्लीत कोंडून ठेवीपर्यंत आपली तलवार म्यान करणार नाही अशी राजानं आपल्या देवाजवळ प्रतिज्ञा केलेली आहे.
पुन्हा मी पुन्हा उल्लेख करतो की शिवाजी the great doctor बाळकृष्णांनी खंड दोन विभाग एक पृष्ठ दोनशे त्रेपन्न वरती सोळाशे अठ्ठ्याहत्तरचं हे मुंबईहून आलेलं इंग्रजांचं पत्र आहे. या सगळ्या पत्राचा सिनॅरो जेव्हा आपण लक्षात ठेवतो तेव्हा शिवरायांच्या डोळ्यासमोर, दृष्टीसमोर दिल्ली काबीज करण्याचं व्हिजन होते आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून शिवाजी राजांची ही अत्यंत महत्वाकांक्षा महत्वाकांक्षी योजना होती. एक लक्षात घ्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, इतिहासामध्ये काही शोकांतिका असतात, काही सत्यता असते, ती स्वीकारावी लागते. अवघं अठरा हजार सहाशे तीन दिवसाचं पन्नास वर्षाचं महाराजांचं आयुष्य आणि अकाली त्यांचं झालेलं निधन हे कदाचित झालं नसतं तर या पत्रांच्या आधारे पुढचं जे व्हिजन शिवरायांचं होतं काय जबरदस्त होतं. म्हणजे उपजत नेतृत्व गुण लाभलेल्या या राष्ट्रनिर्मात्याच्या पुरुषाच्या अंगीत अशी मूलगामी प्रेरणा आपल्याला पाहायला मिळते की त्याच्या मनातील बेत काय होते, अंदाज काय होते, हे शत्रूंनाही म्हणजे त्याचा अंदाज येत नव्हता. म्हणजे पूर्णपणे औरंगजेबाचं, आलमगीर औरंगजेबाचं, मोगल सल्तनतचं, यवनी सत्तेचं पूर्ण इंटेलिजन्स जे ब्युरो काम करत होतं त्यांना सुद्धा अपयश येत होतं की शिवरायांच्या मनामध्ये नेमकं काय आहे, काय त्यांचे बेत आहे. म्हणजे या संदर्भात एक अत्यंत बोलका संदर्भ आपल्याला इतिहासामध्ये वाचायला मिळतो की मुंबई येथील इंग्रजी कंपनीच्या एका प्रतिनिधीने सुरतेमधील आपल्या वरिष्ठांना पाठवलेल्या एका पत्रामध्ये लिहित आपल्याला मिळते. तो असं म्हणतो की तुमच्या सांगण्यानुसार आम्ही त्या राज्यावर नजर ठेवण्यासाठी गुप्तहेर नियुक्त केले आहेत, मात्र खरं सांगायचं तर आमच्या गुप्तचर यंत्रणेचा किती संबंध राहता येईल, आम्हाला काय शोधता येईल हा आम्हाला सांगता येत नाही. कारण तो तो म्हणजे रा शिवाजी राजा तो आपले बेत स्वतःजवळ ठेवतो, त्याची फौज कधीच एका ठराविक ठिकाणी असत नाही आणि तुम्हाला आम्हाला कळण्यापूर्वीच अचानक अनपेक्षित असे हल्ले मात्र करतात. हे इंटेलिजन्स ब्युरोचं स्टेटमेंट आहे. आणखी एका इंग्रजाच्या पत्राचा उल्लेख करताना, राजाचं वर्णन करताना हे इंग्रज असं लिहितात की शिवाजी हा खोडसाळ लुटीसाठी इतका कुप्रसिद्ध आहे की आलेल्या अहवालानुसार तो जणू हवाई शरीराचा एअर बॉडी, त्याची एअर बॉडी आहे, त्याला पंख आहे असं लोक सांगतात. त्याप्रमाणे तो एका ठिकाणी असल्याचे दिसून तर येतेच, पण एक दोन दिवसात फार दूरच्या स्थळी तो दिसतो. एकाच वेळी अनेक ठिकाणी कसा हजर राहू शकतो हे कोडच आहे. तो अनेक ठिकाणी पाच सहा ठिकाणी आढळून येतो. इथे अमाप जाळपोळ लुटालूट करतो आणि त्याच्या हर्क्युलस सारखा त्याच्या पराक्रमाचं वर्णन करणं महाकर्म कठीण काम आहे. तो सर्वांच्या चर्चे, लोकांच्या चर्चेचा विषय बनलेला आहे.
हा जो उल्लेख आलेला आहे इंग्रजांच्या डायरीजमध्ये, पत्रांमध्ये आलेला आहे, हा शिवरायांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वाचा, त्यांच्या गुणसंकीर्तनाचा उल्लेख करणारा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे आग्र्याला जेव्हा महाराज पोचले होते आणि आग्र्याला या सर्व गोष्टींचा अंदाज आग्रा शहराला आला होता. एवढंच काय, आलमगीर औरंगजेबाचा, सगळ्या जगाचा बादशाह स्वतःला समजणारा औरंगजेब, त्याचं जे राजसिंहासन होतं आग्र्यामधलं ते सुद्धा उंचावर करण्यात आलं होतं आणि शिवरायांना अत्यंत दूर उभं करण्यात आलं होतं, कारण तो एअर बॉडीसारखा आहे, त्याला पंख आहेत, तो उडू शकतो. उद्या कदाचित जर याने आपल्यावर हल्ला केला तर आपण सेफ झोनमध्ये राहिलं पाहिजे. ही भूमिका सुद्धा औरंगजेबाने घेतली होती, हे आपण लक्षात घ्या. मग शिवाजीराजे बारा मे सोळाशे सहासष्ट रोजी आग्र्याला पोचले आणि अठरा ऑगस्ट सोळाशे सहासष्टला त्यांनी तिथून सुटका करून घेतली. या काळात आग्रा इथून रवाना झालेली अनेक वार्तापत्र जर आपण शोधून काढली, ती हाऊस ऑफ शिवाजी या ग्रंथामध्ये सर जदुनाथ सरकारने प्रसिद्ध केलेली आहे. ही पत्र बारकाईने जर आपण वाचली तसं दिसून येतं की राजे हे केवळ उपजत प्रतिभेच्या जोरावर आपली सुटका करून घेऊ शकले, जी उपजत प्रतिभा शिवरायांमध्ये होती आणि आपल्या कट्टर शत्रूच्या राजधानीत आपल्याला अनुकूल असे वातावरण निर्माण करण्यात यशस्वी झाले. जो कोणी शिवाजी महाराजांच्या संपर्कात आला तो त्यांचा हितचिंतक बनला होता, अशा प्रकारचा उल्लेख आपल्याला वाचायला मिळतो. आणि हे तितकं खरं आहे की शिवाजी राजांनी संपूर्ण आग्रा आणि आग्र्यातले सगळे दरबारी, सगळे वकील मोगलांचे का असेना, ते सगळे आपल्या बाजूने पॉझिटिव्ह करून घेतलं होतं की शिवरायांचं एकंदरीत व्यक्तिमत्व, त्यांचा जो व्यवहार होता हा प्रत्येकाला प्रभावित करणारा होता. आणि म्हणून ज्या औरंगजेबाच्या दरबारामध्ये, त्याच्या दरबारात शिवाजी राजांची वकिली करणारे ही शिवाजीची माणसं नव्हती, तर उलट हे औरंगजेबाची माणसं होती. तेव्हा औरंगजेबाला काय भूमिका घ्यावी हे कळत नव्हती. म्हणून शिवरायांच्या संदर्भामध्ये जो उल्लेख डायरीमध्ये आलेला आहे किंवा आलमगीर औरंगजेबाच्या त्याच्या त्या परकालदासने जे लिहिलेलं आहे तो सुद्धा म्हणतो की त्याचा वर्ण नवल करावा इतका गोरा आहे, तो कोण आहे हे समजण्यापूर्वीच तो लोकराजा आहे हे पाहणाऱ्या सहज प्रेरणा जाणवते. काय सुंदर वर्णन त्याने केलेलं आहे. दुसरं एक पत्र असं म्हणते की शिवाजी हा हुशार आहे, योग्य वेळी एखादा असा सकल शब्द तो उच्चारतो की त्यावेळी कोणाला पुढे काय बोलावं हे कळत नाही, असं त्याचं अत्यंत मिरॅकल मॅजिक करणारं जादूगर प्रतिभा असणारं व्यक्तिमत्व त्यांचं होतं. याचा अर्थ असा होता की शिवाजी राजांनी लोकांची अंतःकरणं जिंकली होती आग्र्यामध्ये आणि खुद्द औरंगजेबाच्या त्या झगमगाटाच्या दरबारातही स्वतःबद्दल सहानुभूती निर्माण केली होती. हे एकंदरीत वर्णनावरून आपल्या लक्षात येतं. म्हणून लोक शिवाजीराजांचा जो स्वाभिमान आहे, त्याचा लोकराजा असणं आहे, त्याच्या धाडस या गुणाबद्दल शिवाजीची त्यांनी प्रशंसा केलेली आहे. म्हणून छत्रपती शिवाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली जो मराठा राष्ट्राचा, भारतीय राष्ट्राचा जो उदय झाला तो खऱ्या अर्थानं त्याचे महानायक जर कोण असतील तर शिवाजीराजे आहेत. या राष्ट्रनिर्माणाचं कार्य करणारा हा लोकनायक आणि त्याला जी राष्ट्रनिर्माणाची जी भावना आहे ती या देशामध्ये निर्माण करण्याचं खरंखुरं कर्तृत्व जर कोणाचं असेल तर शिवाजी राजांचं आहे. म्हणून सर्वसमावेशक असा मराठा राज्याच्या नजरेमध्ये जो उदय झाला, जो विकास झाला तो चकित करणारा आहे. म्हणून मुसलमान सुलतानाची बालगीर किंवा सरदार किंबहुना राजे म्हणून सेवा जे करत होते ते अचानक मागे वळले आणि स्वतःचं राज्य स्थापन करण्याचा हा जो प्रयत्न आहे करणाऱ्या शिवाजी राजाच्या स्वराज्यामध्ये स्वतः सहभागी झाले आणि शिवरायांना बळ देण्याचं काम या सगळ्या लोकांनी केलं. ही जी बीजारोपण जी नेशन्स बिल्डिंगची शिवरायांनी केलेली आहे त्यासाठी शिवाजी महाराजांनी महाराजांना आपल्याला त्यांचा आठव करावा लागेल. म्हणून आज देशाला स्वातंत्र्य प्राप्त होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. आजही आपण आपल्या धर्म, जात आणि पंथ या सगळ्या गोष्टीचं राजकारण करत त्या एकांगी वृत्तीनं आपण सध्या वागतो आहे. म्हणजे एकविसाव्या शतकात वाटचाल करताना भौतिक सुविधा सर्व असताना विचारांचं बीजारोपण मात्र जे शिवरायांनी साडेतीनशे वर्षापूर्वी या देशामध्ये निर्माण केलं होतं आणि त्याचे त्याचंच फळ म्हणून काय आज जो भारत आम्हाला पाहायला मिळतो, जो सुंदर सुजलाम सुफलाम लोकशाही प्रधान जो देश आहे त्या देशाला आज जे काही रूप आलेलं आहे याचं सर्वात महत्त्वाचं कारण जर कोणतं असेल तर हा लोकराजा, राष्ट्रनिर्माणाचा महानायक छत्रपती शिवाजीराजांचा आठवा आपल्याला या प्रसंगी करावासा वाटतो. म्हणून शिवाजी महाराजांनी आम्हाला अन्यायाविरुद्ध झगडण्यास शिकवलं, कधीही निराश न होण्यास शिकवलं आणि आमची भारतीय अस्मिता जागृत केली. आमच्या पाठीचा कणा ताठ झाला. शिवाजीराजांचं जर देहावसान अकाली जर निधन झालं नसतं तर दिल्लीच्या तख्ताला भेदण्याची त्यांची नीती यशस्वी जर झाली असती तर कदाचित या देशाचा इतिहास काही वेगळा राहिला असता. परंतु त्यांचं राष्ट्रनिर्माणाचं, हिंदू पाद पादपातशाह होण्याचं जे स्वप्न आहे पुढील काळामध्ये संभाजीराजांनी, राजाराम महाराजांनी, ताराबाई साहेबांनी, पहिल्या बाजीराव पेशव्यांनी पुढे नेण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम केलं. म्हणून स्वराज्यामध्ये साम्राज्यात स्वराज्यातून साम्राज्यामध्ये रूपांतर करण्याचं या ऐतिहासिक कार्य या महान पुरुषांनी केलं. पुढील काळामध्ये जर मराठ्यांमध्ये यादवी जर माजली नसती तर कदाचित या देशामध्ये दीडशे वर्षांची इंग्रजांची गुलामगिरी सुद्धा बसू शकली नसती. असो, शिवरायांच्या या राष्ट्रनिर्माणाचा, राष्ट्र उभं करण्याचा जो विचार विचार आहे त्याचा आठव या ऐतिहासिक कागदपत्रांच्या आधारे मी आपल्यासमोर केलेला आहे. आपण पुढील भागामध्ये शिवरायांच्या पुढच्या एका ऐतिहासिक पैलूवरती आपण चर्चा करणार आहोत. आज आपण थांबूया आणि आजच्या या व्याख्यानाचा समारोप करताना मला म्हणावंसं वाटतं, शिवराजा शिवरायास आठवावे, जीवित्व तृणवत मानावे, इहलोकी परलोकी रहावे, कीर्तिरूपी उरावे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. जय जगत.